एक स्त्री होत्या, त्यांच्याकडे अन्नपूर्णा वश होती, त्यांना आठ कोटींचं Namasmaran पूर्ण झालं होतं. आणि अन्नपूर्णा अशी वश होती की रोज भिक्षा मागून त्या अन्न मिळवत असत. आणि त्यांच्याकडे ज्या वेळेला सद्गुरूंचा उत्सव असे तर त्यावेळेला त्या उत्सवामध्ये मात्र तीन तीन हजाराच्या पंक्ती उठत. तर कसं? नमस्कार सर्व साधक आणि बंधू भगिनींना माझं साष्टांग नमस्कार. जयांचा जनी जन्मनामार्थ झाला, जयांनी सदा वास नामात केला, जयांच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या Brahmachaitanya मूर्ती. सद्गुरुनाथ महाराज की जय. श्रोता वक्ता ShriRam समर्थ. मी फक्त माध्यम म्हणून कार्य कार्य करतोय बरं. नामाचा अधिकार हा माझ्याकडे इतकाच आहे जितका तुमच्याकडे आहे बरं. त्यामुळे मला जे समजलं, जे उमजलं आणि नाम घेण्यासाठी म्हणून जो जो अभ्यास आवश्यक आहे असं वाटलं ते ते फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य हे मला करावंसं वाटतं. आता नामाचा अभ्यास करताना नामाच्या म्हणजे नामाच्या अभ्यासामध्ये अनेक पैलू येतात. मग त्या अनेक पैलूंमध्ये नामाची डायरी करावी असं मला वाटतं. मग नामाची डायरीमध्ये मग त्या डायरीमध्ये नाम लिहावं का? हा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये नाम लिहा, पण नामाचा तक्ता करावा. जशी दैनंदिनी असते की नाही तशा पद्धतीने नामाचा तक्ता करावा. मग आता या नामाच्या तक्त्यामध्ये काय आहे? मग आजचं उदाहरणार्थ आज वार गुरुवार आहे, उद्या शुक्रवार आहे, परवा शनिवार आहे. आजपासून आज एक तारीख आहे की नाही, आज एक तारखेपासून डायरी लिहायला सुरुवात करायची. एक तारखेला गुरुवार, आज सकाळी मी सहा वाजता उठलो. हे सगळं उदाहरण म्हणून सांगतोय आम्ही. आज सकाळी सहा वाजता उठलो. सहा वाजता उठल्यानंतर मी प्रातर्विधीसाठी म्हणून गेलो. त्याच्यानंतर स्नानसंध्यादी माझी सर्व कर्म झाली आणि सगळी कर्म झाल्यानंतर मला कडकडून भूक लागली, पण घरामध्ये वेळेला भुकेसाठी काही तयार नव्हतं, म्हणून माझी चिडचिड झाली. त्याच्यामध्ये माझी पंचेचाळीस मिनटं गेली. पंचेचाळीस मिनिटानंतर लक्षात आलं की आपल्याला भूक लागल्यामुळे चिडचिड झाली होती. आणि त्या पंचेचाळीस मिनिटांमध्ये माझं सग सगळं जे काही आहे, जे काही मला बोलायला नको पाहिजे होतं तेही मी घरच्यांवरती बोलून गेलो. त्याही सर्व गोष्टी मी माझ्या करून टाकल्या आणि ते लक्षात आल्यानंतर मात्र मला नाम घेतलं घेता आलं पाहिजे. ही गोष्ट ज्या वेळेला जाणीव होते की माझा आत्ताचा वेळ हा रागामध्ये गेलेला आहे, लिहा तिथे सकाळी सकाळी आठ वाजता, आज एक तारखेला सकाळी आठ वाजता खायला न मिळाल्यामुळे मला चिडचिड झालेली आहे. पंचेचाळीस मिनटं त्याच्यामध्ये गेली. पंच एक पाच मिनिटांसाठी तीन माळा पाच मिनिटांसाठी तीन माळा हे नामस्मरण घ्या, हा नामस्मरणाचा दर ठेवा. किंवा पंधरा मिनिटांसाठी तीन माळा हा नामस्मरणाचा दर ठेवा. नामस्मरणाला दर ठरवला पाहिजे की नाही? हां, पंधरा मिनिटांसाठी तीन माळा, मग आता पंचेचाळीस मिनिटांमध्ये पंधरा, पंधरा आणि पंधरा अशा तीन, तीन, तीन आणि तीन, पंधरा माळा नामस्म नऊ माळा नामस्मरण जे काही आहे ते माझं इथे होणं अपेक्षित आहे. ते माझं झालंय का त्या क्रोधासाठी? ते ठरवून घ्या आणि त्या दिवशी ठरवून ते नाम घ्या, ठरवून ते नाम करा. याला नामाचा अभ्यास असं म्हणतात. हां, असंच मग आता उदाहरणार्थ दहा वाजता दहा वाजता मी आता घरातनं ऑफिसच्या कामासाठी म्हणून बाहेर जायला निघालो. गाडीवरती बसलेलो आहे, गाडी चालवतो आहे. गाडी गाडीवरती जाता जाता समोरचा माणूस जो काही आहे हा मला आडवा आला, मी त्याला आडवा गेलो. बरं, त्यांनी मला कट मारला, कट मारला म्हणून मला राग आला. राग आल्यानंतर त्याचा राग मी माझ्या मनामध्ये ठेवला. तो रोग राग जो काही आहे तो माझ्याकडे दहा पंधरा मिनिटं टिकला. अरे परत पंधरा मिनिटं टिकला, तीन माळा नामस्मरण लिहून ठेवा, आज मला परत तीन माळा नामस्मरण करायचं आहे. बरं, असं करायचं. असं हे षड्रिपू जे काही आहेत ना, या षड्रिपूंचा अभ्यास हा अशा पद्धतीने करायचा. बरं, मग याच्यामध्ये असा अभ्यास केल्यानंतर काय होतं की नामाची बैठक जी काही आहे ती पक्की होते. मग कुठल्या वेळेला काय आलं आणि ते किती वेळ टिकलं याच्यावरती आपला नामाचा आपण दर ठरवून घ्या. नाम हे व्यवहाराने जपलं पाहिजे, म्हणजे नामाचा व्यवहार आपल्याला करता आला पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ माझ्या नामाचं दिवसभराचं टार्गेट साधारणतः असं धरून चला की पंचवीस हजार इतकं मला नामस्मरण हे दिवसभरामध्ये पूर्ण करायचं आहे. आणि त्यापैकी मी मोबाईलवरती इतका वेळ घालवला, टी व्ही बघण्यामध्ये इतका वेळ घालवला, वर्तमानपत्र वाचण्यामध्ये इतका वेळ घालवला, माझा स्नानासाठी इतका वेळ गेला, शौचासाठी इतका वेळ गेला, घरात जेवण करण्यासाठी म्हणून इतका वेळ गेला. असं सगळं जे काही आहे हे सगळं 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 धरून, असं सगळं धरून त्याचं एक वेळ काढा, वेळापत्रक तयार करा की इतक्या वेळेसाठी इतक्या वेळ जातोय, मी पंधरा मिनिटांसाठी तीन वेळा नामस्मरण धरून ठेवलेलं आहे, माझं इतकं नामस्मरणाला पूर्ण करायचं आहे आणि हे टार्गेट जे काही आहे हे टार्गेट मला आजच्या दिवसभरामध्ये मला पूर्ण करायचंच आहे. अशा पद्धतीने हे टार्गेट पूर्ण करा. हळूहळू आपल्याला असं लक्षात येईल की आपला क्रोधावरती जो काही आहे हा ताबा हळूहळू यायला लागलेला आहे, कामावरती हळूहळू ताबा यायला लागलेला आहे, अन्न वासनेवरती ताबा हळूहळू यायला लागलेला आहे, वस्त्रवासनेवरती ताबा हळूहळू यायला लागलेला आहे. हळूहळू मला मला जे काही हवंय याची यादी कमी कमी होत चाललेली आहे असं आपल्याला लक्षात येतं बरं. आणि हा एक खूप आनंददायी असतं. म्हणजे कोणी बोलवो कोणी न बोलवो, संगीत मान अपमान माहिती आहे की नाही आपल्याला? जसे आपल्याकडे संगीत मान अपमान असतात बघा. कधी असतात संगीत मान अपमान? की कोणाच्या लग्नामध्ये असतात, मुंजेमध्ये असतात, बारशामध्ये असतात, कोणाचा वाढदिवस असतो, इकडं तिकडं अमकं तमकं, यांनी मला बोलवलं पण हा माझ्याशी बोललाच नाही, यांनी असं केलं तसं केलं, अमकं याच्या याच्यामध्ये हे असंच होतं ते तसंच होतं, हा असाच आहे तो तसाच आहे, याच्यामध्ये किती आपण वेळ घालवतो. दुसऱ्याच्या उखाळ्या पाखाळ्या ऐकण्याचे कार्यक्रम हल्ली टी व्हीवरती खूप प्रदर्शित होतात, हो की नाही? ते आपल्याला आवडतात. कारण का? कारण आपल्याला दुसऱ्याचं काहीतरी ऐकायला आवडतं, दुसऱ्याचं काहीतरी आपल्याला मनोरंजनात्मक ऐकायला आवडतं. याच्यासाठी म्हणून आपण काय करायचं की नामाची बैठक पक्की करायची. नामाची बैठक पक्की झाली की आपल्याला हे असे अनुभव जे काही आहेत, हे असे अनुभव म्हणजे बाह्य जगताचे अनुभव जे काही आहेत हे आपल्याला नकोसे वाटायला लागतात. का नकोसे वाटायला लागतात? कारण आंतरिक आनंद आपल्याला मिळतो ना हो. हां, आंतरिक आनंद मिळतो. तर आंतरिक आनंद मिळवण्यासाठी म्हणून हा उपाययोजना ही उपाययोजना करायची. मग आता हे गुरुवारपासून सुरू केलं, गुरुवार ते गुरुवार असा आठवडा ठरवून घ्या, गुरुवार ते बुधवार हा आठवडा ठरवा, परत गुरुवारी नवीन दिवस, अशा पद्धतीने. किंवा एखाद्याने सोमवार ते रविवार असं ठरवून घ्या, मग सोमवारी पहिला दिवस, रविवारी शेवटचा दिवस, परत सोमवारी पहिला दिवस, अशा पद्धतीने ठरवून घ्या. जसं तुम्हाला योग्य वाटतं तसं तशा पद्धतीने तुम्ही ते करायचं, अशा पद्धतीने ते ठरवा. आणि अशा पद्धतीने ठरवल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की आपलं नामस्मरण जे काही आहे हे नामस्मरण आपलं आपसुकच होत चाललेलं आहे. आता नामाचा अभ्यास अजून एक कशा पद्धतीने करता येईल, तर वारांवरती नामाचा अभ्यास करता येईल. तर वारांवरती नामाचा अभ्यास कसा करायचा? सोमवारी एक तास नामस्मरण करायचं. हां, तुमच्याकडे लिहून घ्या, तुमच्याकडे काही असेल तर. सोमवारी एक तास नामस्मरण करायचं, मंगळवारी पंचेचाळीस मिनिटं नामस्मरण करायचं. हां, थोडंसं कमी, लगेच हां लगेच वाढवायचं नाही. मंगळवारी पंचेचाळीस मिनिटं नामस्मरण करायचं. बुधवाराला बुधवारी काय करायचं? बुधवारी आपण दीड तास किंवा दोन तास नामस्मरण करायचं. हम्म मग गुरुवार आला, गुरुवार आपला स्वामींचा स्वामींचा वार, दत्तप्रभूंचा वार, गुरूंचा वार, म्हणून आपण काय करायचं? तीन तास नामस्मरण करायचं. तीन तास नामस्मरण करायचं. ते कोणासाठी करायचं? ब्रह्मा विष्णू महेश. कारण आपण म्हणतो ना, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, या तिन्ही अवस्था त्यांच्यामध्ये एकत्र आहेत, म्हणून या तीन अवस्थांसाठी म्हणून एक एक तास असं तीन तासाचं नामस्मरण करायचं. मग ते तीन तास तुम्ही तुमच्या जीवनामधले कसेही विभागून घ्या. म्हणजे सकाळी एक तास करा, दुपारी एक तास करा, संध्याकाळी एक तास करा, किंवा दुपारी दोन तास करा, संध्याकाळी एक तास करा, किंवा संध्याकाळी तीन तास करा, रात्री झोपायच्या आधी तीन तास करा, कसंही करा, हम्म कुठेही कुठेही बसून करा. त्याला काही असा नियम नाही की तुम्ही इथेच बसलं पाहिजे, तिथेच बसलं पाहिजे, घे आसन घेतलं पाहिजे, अन्न त्यागलं पाहिजे, आज नामस्मरण माझं तीन तासाचं झालं पाहिजे, म्हणजे हातात माळ घेतली पाहिजे, अमकं झालं पाहिजे, हां काही नाही. काउंटरवरती सुद्धा नामस्मरण मोजता येतं. तीन तास नामस्मरण करा, वेळेवरती नामस्मरण करायचं, तीन तास नामस्मरण करायचं. आता तीन तासाचं नामस्मरण जे काही आहे हे गुरुवारी करायचं. हां, मग त्याच्यानंतर शुक्रवारी दीड तास नामस्मरण, लगेच निम्मा वेळ करण्याचा, दीड तासाचं नामस्मरण करायचं. शनिवारी थोडेसे आता फाईव्ह डेज वीक असतात काही जणांना, काही जणांना नसतील तर चार तासाचं नामस्मरण ठरवून घ्यायचं शनिवारी, आणि रविवारी पाच तासाचं नामस्मरण करायचं. अरे रविवार तर आमच्या सुट्टीचा वार आहे, मग कसं होईल, पाच तासाचं नामस्मरण कसं होईल? अगदी सोपं आहे. वेळेवरती नाम ठरवून घ्या. ज्या वेळेला मला नाम आठवतं त्यावेळेला नाम सुरू करा. हां, आणि ज्या वेळेला नामाचा विसर पडला आहे असं मला जाणवतं ती वेळ त्या मधल्या नाम सुरू केल्याची वेळ आणि नाम परत मी विसरलो आहे याची वेळ, या हा मधला जो काही वेळ आहे हा मधला वेळ त्याच्यामध्ये गृहीत धरा. याच्यामध्ये या गोष्टीने असं होईल की आपली नामाची बैठक पक्की व्हायला मदत होईल. हां, नामाची बैठक पक्की व्हायला मदत होईल. मी तुम्हाला एक छोटासा प्रसंग सांगतो, एक अनुभव आहे. गोंदवलेकर महाराजांकडे महाराज ज्या वेळेला वाणीरूप अवतारामध्ये होते त्यावेळेला महाराजांकडे एक स्त्री आपल्या पतीची तक्रार घेऊन आली होती. बेळगावचे ते गृहस्थ आहेत आणि त्यांच्या नोकरीमध्ये धरसोड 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 हे कायम ते त्यांच्या नोकरीमध्ये करत असत. त्या स्त्रीचं असं म्हणणं होतं की माझा पती नोकरी काही धड करत नाही, महाराज तुम्ही याच्यासाठी म्हणून याला काहीतरी उपाय सांगा, हां, किंवा याला नोकरी करण्यासाठी म्हणून भाग पाडा. आमच्याकडे अठरा विश्व दारिद्र्य आहे, आमच्या काही आमच्याकडची परिस्थिती काही फार वेगळी नाही. आणि तिने नवऱ्याला इतकी जी काही नावं ठेवली ते सगळं काही झालं. महाराज म्हणाले की एक काम कर बाई, मी तुझ्या नवऱ्याची काहीतरी जबाबदारी घेतो, किंबहुना तुझ्याच कुटुंबाची मी जबाबदारी अशा पद्धतीने घेतो. तू एक काम कर की तेरा कोटीचं नामस्मरण कर, तेरा कोटीचा नामस्मरणाचा संकल्प तू सोड. आता त्या बाईला कुरबुर काहीतरी वेगळं काहीतरी ऐकायला मिळेल, पण इथे महाराज सांगतात की तेरा कोटीचा नामस्मरणाचा संकल्प सोड, म्हणून त्यांनी कसा बसा का होईना, रागा रागामध्ये का होईना तेरा कोटीचा नामस्मरणाचा संकल्प त्यांनी सोडला. बरं बरं यांच्या घरची परिस्थिती कशी होती की या ताईंकडे जे काही आहे हे लुगडं जे काही आहे हे लुगडं एकच, हे कोणी जर सवाष्ण म्हणून बोलवलं, त्यांना जर त्याच्यावर वस्त्रदान वगैरे मिळालं तर नवीन वस्त्र वापरायचं, अशा यांच्या घरची परिस्थिती. आणि यांचे यजमान करायला काही तयार नाहीत अशी यांची परिस्थिती. आणि त्याच्यात त्यांना पदरामध्ये एक मुलगी होती. आता या मुलीचं पुढे कसं करायचं असं त्यांच्या मनामध्ये सतत विचार. पुढे चार पाच वर्षानंतर गोष्ट झा गोष्ट झाली अशी की या चार पाच वर्षाच्या नंतर या मुलीचं लग्न करण्याची वेळ जी काही आहे ही जवळ येऊन ठेपली. त्यावेळेला त्यांनी महाराजांना असं विचारलं की महाराज, तुम्ही जबाबदारी घेतली म्हणता आणि आता माझ्या मुलीचं लग्न करायचं, आता कसं होईल हो? तर मला थोडासा प्रश्न पडून राहिलेला आहे. तर अशा याच्यामध्ये असं विचारल्यानंतर महाराजांनी त्यांना तात्काळ उत्तर असं दिलं की एकदा जबाबदारी मी घेतली आहे ना, मग जबाबदारी घेतल्यानंतर तुम्ही निश्चि तुम्ही निश्चिंत राहावं, राम काय ते बघून घेईल. आपण ज्याचं नाम घेतो त्याला आपली लाज असते, त्यामुळे तुम्ही त्याची काही काळजी करू नये. बरं, आता गोष्ट झाली अशी की ही हे उत्तर मिळाल्यानंतर एक मध्ये पंधरा वीस दिवस गेले असतील. या पंधरा वीस दिवसाच्या कालखंडामध्ये या ज्या काही बाई आहेत या बाईंकडे एक जण आला, त्याने त्यांच्या मुलीला मागणी घातली, त्यांचं लग्न वगैरे झालं. तो म्हणाला की मला हुंड्यामध्ये वगैरे काही नको, मला फक्त तुमची मुलगी द्या, तुम्ही एक नारळ द्या, लग्नाचा खर्च वगैरे सगळा मीच करतो. अशा पद्धतीने त्यानेच सर्व लग्नाचा खर्च केला. राम करता करविता आहे याची खूण ही जी काही आहे ही त्या माणसात करवी महाराजांनी त्यांना पटवून दिली आणि त्या मुलीचं लग्न वगैरे सगळं काही झालं. ते सगळं झाल्यानंतर मध्ये एक काही थोडे दिवस गेले असतील, यांचे यजमान जे काही आहेत हे यजमान हे मृत्युमुखी पडले. मृत्युमुखी पडल्यानंतर यांची नामाची अवस्था इतकी बळकट झाली होती, इतकी इतकी स्थिर झाली होती नामामध्ये यांची अवस्था की यांच्या नामस्मरणाच्या अवस्थेमध्ये यांची मुलगी यांच्याकडे आली आणि आल्यानंतर यांच्या मुलीने यांना असं म्हटलं की मला तुझ्याबरोबर आता राहणं गरजेचं आहे, कारण तू एकटी पडलेली आहेस. तर त्यावेळेला त्या बाई असं म्हणाल्या की तू एक काम कर, तू तुझ्या पतीच्या घरी परत निघून जा, माझी काळजी घ्यायला महाराज इथे प्रत्यक्ष समर्थ आहेत. मी ज्यांचं नाम घेते त्यांच्या ज्यांचं नाम घेते ज्यांच्याकडनं मी हे नाम घेतलेलं आहे ते नाम घेतल्यानंतर नाम सुरू जसं होतं तशा पद्धतीने त्यांची उपस्थिती इथे मला जाणवायला सुरुवात होते. अशा पद्धतीने त्यांचं ते वचन आहे बरं, त्यांनी लिहिलेलं ती गोष्ट आहे. आणि मग त्याच्यानंतर त्यांचं त्यांचं पुढे जे काही पुढचं जो उर्वरित आयुष्य जे होतं ते उर्वरित आयुष्य पुढे सगळं काही जात राहिलं, नामस्मरण त्या करत राहिल्या. पण नाम कसं भिन भिनलं जातं, गुरु कशा पद्धतीने नाम भिनवतात याचं उत्तम परिपाक म्हणजे त्यांची डायरी होती. त्यांच्या डायरीमध्ये त्या नामाची नोंद ठेवत असत. हां, आणि नामाची नोंद जी काही आहे ती नामाची नोंद अत्यंत पर्टिक्युलर पद्धतीने, म्हणजे रोजच्या रोज ती नोंद ठेवायची अशा पद्धतीने. त्यांच्या डायरीमध्ये शेवटची नोंद जी काही आहे ही बारा कोटी पन्नास लाख नामस्मरण पूर्ण झाले, पन्नास लाख नामस्मरण जे काही आहे ते उरले, अशा पद्धतीने त्यांची ती नोंद आहे. आणि ती जी नोंद आहे हे पन्नास लाख नामस्मरण आत्तापर्यंतचं नाम हे महाराजांनी करवून घेतलेलं आहे. उरलेलं पन्नास लाख नामस्मरण सुद्धा महाराज जेव्हा वेळ असेल तेव्हा ते पूर्ण करून घेतील अशी मला पूर्णपणे खात्री आहे. हा संकल्प माझा नाही, हा संकल्प त्यांचा आहे, म्हणून ह्याची काळजी ही त्यांनाच आहे. अशा पद्धतीने आपण नाम घेतो ना, त्यामुळे हा संकल्प आपला नाही आहे, हा संकल्प त्यांचा आहे. आणि मग पुढे साडेबारा कोटी नामस्मरणाची नोंद त्यांच्या आयुष्याच्या आयुष्यामध्ये डायरीमध्ये शेवटची नोंद आहे. बरं, आणि मग पुढे ते त्यांच्या त्यांना जिथे मृत्यू पाहिजे होता, त्यांचे वडील ज्या ठिकाणी मृत्यू पावले त्याच ठिकाणी त्यांना मृत्यू हवा होता. तर त्या त्यांच्याकडे म्हणजे परिस्थिती अत्यंत बिकट होती. तर तिथून त्या गावी जायचं म्हटल्यानंतर सुद्धा त्यांच्याकडे पैसे नव्हते. मग त्यांना भिक्षेमध्ये कोणी त्यांनी तशी इच्छा प्रकट केली की महाराज मला त्या गावीमध्ये गावामध्ये जाऊन मृत्यू हवा आहे, तर मला तुम्ही तशी माझी सोय करा. महाराजांचा शब्द आहे की मी अंतकाळ साधतो, तो अंतकाळ कसं साधतो याचं उत्तम परिपाक आहे. आता या परिपाकामध्ये यांना कोणीतरी तीन रुपये तीन रुपयाची भिक्षा आणून दिली. आता तीन रुपयाची भिक्षा घेऊन या ताई ज्या काही आहेत त्या पुण्याला आल्या. पुण्याला आल्यानंतर एका राम मंदिरामध्ये उतरल्या. आता राम मंदिरामध्ये यांच्या ओळखीचं ना पाळखीचं कोणीही नाही. यांना त्या राम रामाच्या मंदिरामध्ये कीर्तन चालू होतं म्हणून कीर्तनात बसल्या. आरतीचं ताट आलं, आरतीवरनं हात फिरवला आणि बाहेर निघून चालल्या. सगळ्यात शेवटी याच बाहेर पडणार होत्या, पुजाऱ्यांनी त्यांना हाक मारून थांबवला, होता ताई थांबा, आरतीच्या तबकामध्ये दहा रुपयाची नोट आली होती, ही दहा रुपयाची नोट ही तुम्हाला घ्या, तुम्हाला याची जास्त गरज आहे असं मला वाटतं. त्यांनी दहा रुपये बघितल्यानंतर त्यांना जो काही आनंद झाला आणि त्या दहा रुपयाने त्यांना त्यांच्या गावी जाण्याची सोय झाली होती, ज्या गावामध्ये त्यांना मृत्यू हवा होता त्या गावामध्ये त्या गेल्या आणि गेल्यानंतर त्यांना त्यांना इच्छित स्थळी त्यांच्या इच्छित ठिकाणावरती त्यांना तिथे त्या मृत्यू त्यांना आलेला आहे. अशा पद्धतीचा प्रसंग हा अध्यात्म संवाद नावाच्या पुस्तकामध्ये आपल्याला आलेला आढळतो. बाबा बेलसर यांचं हे पुस्तक आहे, तर त्यामुळे या पुस्तकामध्ये आपल्याला हा संवाद आपल्याला आलेला आढळतो. फार सुंदर अशा पद्धतीने हे अनुभव आहेत. एक स्त्री होत्या, त्यांच्याकडे अन्नपूर्णा वश होती, त्यांना आठ कोटी त्यांचं नामस्मरण पूर्ण झालं होतं. आणि अन्नपूर्णा अशी वश होती की रोज भिक्षा मागून त्या अन्न मिळवत असत. आणि त्यांच्याकडे ज्या वेळेला सद्गुरूंचा उत्सव असे तर त्यावेळेला त्या उत्सवामध्ये मात्र तीन तीन हजाराच्या पंक्ती उठत. तर कसं त्या भिक्षा मागून त्या ज्या काही आणायच्या त्याच्यामध्ये त्यांच्याकडे भिक्षेचा एक गव्हाचा दाणा, त्यांच्या सद्गुरूंनी त्यांना दिलेला एक गव्हाचा दाणा होता. तो गव्हाचा दाणा त्यांनी नित्य पूजेमध्ये ठेवला होता एका डबीमध्ये बंद करून. बरं, त्या डबी त्या डबीची पूजा ज्या वेळेला उत्सव असे त्यावेळेला ती डबी त्या बाहेर काढत, त्या गव्हाच्या दाण्याची म्हणजे त्या डबीची पूजा करत आणि डबीची पूजा केल्यानंतर भिक्षा मागायला गावात जात असत. त्या गावात गेल्यानंतर आपसूक जी काही भिक्षा मिळे त्या ती सर्व भिक्षा घेऊन सद त्या ती भिक्षा सद्गुरूंच्या समोर, म्हणजे त्यांच्याकडे सद्गुरूंच्या पादुका होत्या त्या पादुकांच्या समोर ती सर सर्व भिक्षा शिजवत असत. जे काही पदार्थ आले असतील, जे काही जिन्नस जमले असतील, ते सर्व पदार्थ एकत्र करत, त्याच्यापासून जो काही पदार्थ तयार होई त्या पदार्थ सद्गुरूंच्या समोरच तयार करत, सद्गुरूंना त्याचा नैवेद्य अर्पण करीत आणि नैवेद्य अर्पण केल्यानंतर त्यांच्याकडे सद्गुरूंचा उत्सव पाच दिवसाचा चाले. त्या पाच दिवसामध्ये तीन तीन सा साडेतीन हजाराच्या पंक्ती <clears throat> त्यांच्या घरातनं उठत असत. असा नामाचा महिमा आहे. त्यामुळे नामाने कोणतीही गोष्ट साधून घेता येऊ शकते. फक्त आपला विश्वास आपल्या गुरूंवरती हवा, आपण ज्याचं नाम घेतो त्याच्यावरती हवा. नामामध्ये अनेक गोष्टी आहेत. म्हणजे कुठली वेळ साधल्यानंतर भगवंताच्या जवळ आपण जायला लागतो, कुठल्या वेळेला Namasmaran केल्यानंतर काय काय अनुभव येतात हे आपण उद्याच्या भागामध्ये बघूया. बरं, अशा पद्धतीने नामाचा तक्ता आणि नामाचा अनुभव हा आपल्या जवळ ठेवा. नाम नामाचा अनुभवाने आपण सिद्ध होत जातो. लक्षात ठेवा, नाम जितकं घेऊ तितका अनुभव आपल्याला येत राहतो. नामाचा अनुभव आपण बघतच राहूयात. नामाने अनेक अनुभव येतात आणि अनेक गोष्टी नामाने तारल्याही जातात. त्यामुळे नामावरती दृढ श्रद्धा ठेवा, नाम चुकवू नका, नाम घेत राहा. बरं, सर्वांना जानकी जीवन स्मरण. जय जय राम.